मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सोमवारी संध्याकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास पायी चालत जाणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना भरधाव आयशर टेम्पोने चिरडल्या प्रकरणात आयशर टेम्पो चालकाविरोधात कासा पोलीस ठाण्यात हिट अँड रनचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तवा येथे शिकणारे दोन बारावीतील विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर आपल्या घराकडे चालत जात असताना गुजरातकडून मुंबईकडे जाणाऱ्या एका भरधाव टेम्पोने या दोन्ही विद्यार्थ्यांना चिरडले होते. या अपघातात सुधीर पुंजारा या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला होता, तर सनी तांबडा हा विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या धुंदलवाडी येथील वेदांता रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. अपघातानंतर हा टेम्पो चालक घटनास्थळावरून पसार झाला असून टेम्पोच्या पुढील पडलेल्या लोगोवरून हा टेम्पो शोधण्यात कासा पोलिसांना स्थानिकांच्या मदतीने यश आले आहे. मनोर पोलीस ठाणे हद्दीतील एका ढाब्यावरून या टेम्पो चालकाला अटक करण्यात आली असून त्याला आज न्यायालयात देखील हजर करण्यात आले.
कासा पोलिसांच्या हद्दीमध्ये चिंचपाडा गाव येथे मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीवर एका आयसर टेम्पोने दोन मुलांना धडक दिली होती. हे मुलं आश्रमशाळा तवामध्ये शिकणारे होते आणि चिंचपाड्याचे राहणारे होते. ते रस्त्याने चालत असताना आयसरच्या ड्रायव्हरने रस्त्याच्या वाहतुकीच्या नियमाकडे दुर्लक्ष करून बेदरकारपणे वाहन चालवून त्या दोन मुलांना धडक दिली होती. त्यामध्ये सुधीर पुंजारा नावाचा अठरा वर्षाचा मुलगा मयत झालेला आहे आणि दुसरा सनी तांबडा नावाचा एक अठरा वर्षाचा मुलगा आहे, तो चिंचपाड्याचा राहणार आहे, हा जखमी झालेला आहे. त्याच्यावर वेदांत हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे आणि त्याची कंडिशन चांगली आहे, सुधारले कंडिशनमध्ये आहे, आउट ऑफ डेंजर आहे, तो इंज्युअर्ड झालेला आहे. याच्यामध्ये आपण कासा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे सत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कायदा जो नवीन आता एक जुलैपासून आपण तो कायद्याचा अंमलबजावणी करत आहोत. यामध्ये कलम एकशे पाच, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस B, read with motor vehicle act कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस अ ब, एकशे सत्याऐंशी प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये आपण माझ्या पोलीस स्टाफने सर्वप्रथम ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणच्या बाजूलाच आपला चारोटी टोल नाका आहे, त्या ठिकाणचे C C T V footage वगैरे तपासले आणि अपघाताच्या अगोदर एक पंधरा ते वीस मिनिट अगोदर त्या ठिकाणी जाणाऱ्या आयसर्स गाड्या किती गेल्या त्याच्यावर तपासणी केली. एक सात आठ गाड्यांचे आपल्याला नंबर मिळाले होते. त्या अनुषंगाने त्या गाड्या पुढे अपघाताच्या ठिकाणापासून पुढे गेल्या असतील त्या दृष्टीने सर्व रस्त्यावरील हॉटेल्स याची तपासणी आपण केली आहे. मनोर पोलिसांच्या हद्दीमध्ये मनोर गेट हॉटेल आहे, त्याच्या बाजूच्या एका हॉटेलवर तो आयसर टेम्पो आपल्याला मिळून आलेला आहे. घटनास्थळावर आयसर टेम्पोच्या समोर एक सिम्बॉल पडलेला होता, त्या सिम्बॉल पोलिसांनी ताब्यात घेतला होता आणि ज्यावेळी टेम्पो मिळाला तर त्या टेम्पोचा सिम्बॉल गायब होता. त्या सिम्बॉलमुळे त्या अपघाताचे आपल्याला उकल करण्यामध्ये यश आलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण त्या टेम्पो क्रमांक G J zero four A X पासष्ट डबल झिरो हा टेम्पो आपण ताब्यात घेतलेला आहे आणि त्यातील ड्रायव्हरला सुद्धा आपण अटक केलेला आहे.
सर, चालक काही ड्रिंक अँड ड्राईव्ह केली होती असं?
अ, चालकाची आपण सर्वप्रथम वैद्यकीय रुग्णालय कासा येथे तपासणी केलेली आहे. त्याचे ब्लड सॅम्पल सगळे आपण काढून घेतलेले आहे आणि ते आपण सी एला तपासण्यासाठी पाठवणार आहोत. एकंदरीत ह्या गुन्ह्यामध्ये आपण हायगाने मृत्यूस कारण होणे किंवा ज्या कृतीमुळे जीव जाईल ती कृती केल्याने एखाद्या माणसाचा जीव जाऊ शकतो अशी शक्यता असताना सुद्धा किंवा माहीत असताना सुद्धा त्याने.